मी अनुभव सांगायचं म्हणजे मला ते कळत नाही कसं सांगावं म्हणून.
हा हा, सांगा ना ताई.
हा, पण खूप मी 2010-11 पासून सेवेत आहे स्वामींच्या.
अच्छा. हा हा हा.
मी खूप म्हणजे स्वामींची खूप प्रचिती, आज मी जिवंत आहे स्वामींमुळे आहे.
अरे बापरे, एवढं?
हो हो, कारण की मला खूप अध्यात्माची आवड होती म्हणून मी स्वामी सेवेत गेली.
अरे बापरे.
काहीच माझ्या प्रॉब्लेम नव्हते, सगळं व्यवस्थित होतं संसार, म्हणजे मिस्टर वगैरे चांगले होते, व्यवसाय सगळं व्यवस्थित होतं.
अच्छा. हा हा. हा हा हा.
मला आवड होती आणि खूप क्युरिसिटी होती स्वामी काय असं, त्याच्यामुळे मला आवड होती म्हणून मग मी सेवेत गेली.
हा हा हा.
ते दिंडोरी प्रणित होतं केंद्र, करायची मी ते साडी घालून 3 अध्याय सगळं.
हा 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 हा. हा हा हा.
आणि खूप छान माझं चालू होतं आणि मला खूप आवडती गुरुचरित्राचं पारायण सगळंच. पण आमच्या घरी नव्हतं ते थोडं, म्हणजे सगळं सासू मिस्टर विरोधातच होते की काय काय एवढं देवदेव करतात बा, कारण की बाकीच्यांना नाही आवडायचं, मी करायची खूप.
हा हा. अरे बापरे. हा हा. हम्म हम्म. हा हा.
आणि नॉनव्हेज वगैरे राहायचं, मग माझं कसं विरोध व्हायचा, ठीक आहे रविवारी करा, पण एकादशी वगैरे असली कोणता दिवस पाळला पाहिजे, मला ते वाटत होतं.
हो, पाळलं पाहिजे असं. हा.
पण ते घरी मग त्या गोष्टीला खूप विरोध होत गेला.
हम्म हम्म हम्म.
मग मिस्टरांनी चॅनल ऑफिस लावलं आणि ऑफिसमध्ये मुली, न्यूज चॅनल लावलं, ऑफिसमध्ये मुली वगैरे ठेवल्या. मग त्यांचा एका मुलीशी संपर्क आला.
काय काय ऑफिस काय केलं?
म्हणजे त्यांनी एक न्यूज चॅनल ऑफिस लावलं त्यांनी.
अच्छा अच्छा. हा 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 हा.
हा, तर तिथे मुली येत होत्या. मग ते एक मुलगी त्यांच्या संपर्कात आली.
हा. अरे अरे अरे. हा.
हा, ती मग इतकी कॉन्टॅक्ट मध्ये आली की तिला काय प्रॉब्लेम होते माहित नाही, तिचंही लग्न आणि नाही हे आपलं सांगायचे असं एवढे क्लोज येऊन गेले की बापरे, भयंकर येऊन गेले क्लोज.
हा हा हा. अरे अरे.
मग नंतर कळलं तर मग तू म्हणजे मी तर देवधर्मच करते असं बा, माझ्याकडे लक्ष नाही देत, म्हणजे माझ्यावर टाळायची
अरे अरे अरे. हा, तुमच्यावर ढकलायचे त्याचं. हा.
ढकलायचे ते. पण मला कळलंच नाही. असं करता करता इतकं झालं तरी मी इग्नोर केलं आणि स्वामींचं आपलं करत राहिली.
हम्म.
पण काय प्रारब्ध भोग असते ते भोगावं लागतं ना ताई.
हा हा हा. बरोबर आहे, खरं आहे.
हा, ते एवढं झालं माझं की माझे मिस्टर एक वेळ झाली की सोडून गेले मला, त्या मुली सोबत राहायला गेले.
काय? बापरे! आणि मग मुलं वगैरे तुम्हाला?
हो. मला एक मुलगा आहे. माझा मुलगा 12वी झाला म्हणून नागपूरला आला होता. मी चंद्रपूरला राहत होती.
अच्छा.
हा मुलगा नागपूरला आला माझा. तर माझे मिस्टर मग मुलगा नसल्यामुळे आणि माझी नणद राहते, तिने पण लग्न नाही केलं, तर ती माझी सासूबाई तिच्याकडेच राहते, ती नागपूरला जॉब करत होती.
हा. अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा.
त्याच्यामुळे तिला म्हणजे माझ्या मिस्टर इतकं मोकळं झालं. मग मी म्हणजे उशिरा यायची रात्री, म्हणणार ना की तुम्ही 12-1 वाजता मी एकटी आहे बा कसं वगैरे नाही का, मग बोलायची मी त्यांना.
हो. हा, बरोबर.
तर ते त्यांना खूप म्हणजे हे व्हायचं, इरिटेट व्हायचं की मला तू का बोलते, मी घरी येतो ना, घरी आलो तर तुझा, बाहेर गेलो तर तिचा.
मग ते मी म्हटलं हा काही प्रकार आहे, मला समजलंच नाही.
अगं बाई!
स्वामीजवळ खूप रडली झालं, पण ते काहीच नाही.
आई गं!
आणि स्वामींनी एवढी ताकद दिली. मग ते एक दिवस असे की निघूनच गेले.
हां.
मग मी 2 दिवसांनी त्यांना म्हटलं, मी 2 दिवसांनी त्या तिथे गेली मी, हा काय प्रकार आहे असं?
बापरे!
तर नाही, मी नाही म्हणजे हिला सोडू शकत, तुला काय करायचं कर.
हां, हां. तेव्हाच सांगितलं त्यांनी?
हो म्हटलं त्यांनी.
तोपर्यंत तुम्हाला माहितीच नाही?
नाही म्हणजे मला माहिती होतं, पण म्हणजे एवढं आपण दुर्लक्ष केलं की नसेल बा एवढं काय. तर त्यांनी म्हटलं की मी इथं तू ॲक्सेप्ट कर म्हणे आमचं नातं आता.
हां, हां, हां. अय्या!
म्हटलं हो, मी म्हटलं मी लग्नाची बायको, 7 फेरे घेतली, मी आई वडील एकुलती एक, सगळं बरोबर आहे. आणि नाही म्हणे तू ॲक्सेप्ट कर म्हणे, तुला पर्याय नाही म्हणे.
बापरे!
घरी आले मग नंतर ॲक्सेप्ट करतो म्हणे, तुला आता पर्याय नाही आहे.
अय्या!
म्हटलं ठीक आहे, म्हटलं पर्याय नाही का म्हटलं. मग मला खूप मी स्वामीजवळ रडली, माझ्याकडे खूप मोठा छान फोटो आहे.
हां.
तर मी तिथे म्हटलं स्वामी काय करायचं आता, मला तुम्ही सांगा, आता मार्ग द्या म्हटलं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे मी कोणी, माझे 2 भाऊ आहेत ते आपल्या ह्याच्यात आहे, आई वडील म्हातारे शेतकरी आहे, त्याच्यामुळे मला तुम्ही मार्गदर्शन द्या स्वामी.
बरोबर.
फोटोजवळ उभी राहिली, मला काहीतरी आता मार्गदर्शन द्या. आणि ती मुलगी आता ऑफिसमध्ये माहीत होतं, पण ती कुठे राहते ते जाऊनच पाहते म्हटलं.
हं, हं, हं.
मला ती मुलगी कुठे राहते, तिचं घर मला काहीच नव्हतं माहीत.
हं, हं. मग तिला मुलबाळ वगैरे काही नव्हतं?
नाही, त्या तिला मग माहीत झालं की ती यांच्यामुळे तिने पण आपल्या मिस्टरांपासून डिवोर्स घेतला.
बापरे!
आणि माझे मिस्टर 50 वर्षाचे आणि ती 32-33 वर्षाची मुलगी आहे.
बाई!
मग इतकं भयंकर प्रकार मी आणि पूर्ण ऑफिस तिच्या हातात दिलं होतं.
बघ. बघा. हां, हां, हां.
मला इतकं वाईट वाटलं. मग मी म्हटलं आता एवढं मोठं सिटी कुठं फिरू, ती कुठे राहते माहीत नाही, मिस्टर आले नाही.
हं.
खूप म्हणजे 1-2 तास फिरत राहिली. स्वामीला सांगितलं का आज माझं जीवाचं काही होईल नाही तर तुम्ही मला क्लू द्या काहीतरी, मला काहीतरी म्हणजे प्रचिती द्या म्हटलं.
हं. हं.
आता मला मी घराच्या बाहेर
आणि मुलाला कळलं होतं तुमच्या?
नाही, मुलाला नाही आणि माझ्या सासू नंदीला माहीत होतं, मुलाला काहीच नव्हतं सांगितलं.
अच्छा.
मग मी त्या दिवशी नमस्कार केला स्वामींना, निघाली की मला काहीतरी तुम्ही क्लू द्या बा, हे काय किती दिवस चालणार, काहीतरी याचं सोक्षमोक्ष होऊ द्या म्हटलं आता.
हां, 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 हां. हं, हं, हं.
आणि ते गाडी घेऊन निघाली, 2 तास फिरत राहिली की ती मुलगी कुठे राहते.
हं, हं, हं.
मला माहीत झाला ॲड्रेस माहीत झाला, एका जणानं सांगितलं का तिथे तिथे राहते. गेली तिथे माझे मिस्टर होते. मग तिथे खूप मी हो मी खूप माझ्या मिस्टर इथे कोण्या हक्काने राहतात.
होते? हां.
माझे मिस्टर म्हणे मी रिसर डिवोर्स घेतो आणि लग्न करतो. हो पण मला पहिले द्या ना डिवोर्स. मग मी 1-2 वर्षाची माझ्या आई वडील म्हणे की हा प्रकार आहे, तर डिवोर्सच तुम्ही नाही म्हटलं, मग आता काय आहे हा प्रकार.
बरोबर. हं, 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 हं. ती होती का?
खूप माझ्या हो ती पण होती, ती होती.
ती मुलगी तिथे?
तिला पण हो तिला पण खूप रागवली.
अरे बाप!
काय म्हणते तू पैशासाठी एक संसार तोडत आहे आ. तर ती म्हणे, ती तो काहीच बोलली नाही, मग उठून पळाली बेडरूममध्ये.
हां, हां.
आणि माझे हो आणि आजूबाजूचे लोक वगैरे सगळे जमा झाले.
अरे बापरे! बघा.
मग माझे मिस्टर वगैरे म्हणे की तू काय करायचं तुला कर.
अय्या!
म्हटलं ठीक आहे, मला काय करायचं तर मी करतेच.
अय्या!
मग डायरेक्ट मी पोलीस स्टेशनमध्ये गेली.
हां, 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 हां.
पोलीस स्टेशनमध्ये गेली, पोलीस रिपोर्ट दिली, तिथून तेच रिपोर्ट घेऊन महिला तक्रारमध्ये गेले.
अरे वाह! मग असं भक्कम उभं व्हायलाच पाहिजे.
हो. हां. मग मला खूप हे झालं. मी म्हटलं काय आहे, तुला काय करायचं कर, तर मग काय करणार? मी महिला तक्रारमध्ये गेले.
हं.
मी मॅडमला सांगितलं.
हां, हां.
मग मॅडम म्हणे ठीक आहे म्हणे, आता हे रिपोर्ट नोंदवली म्हणे, तुम्ही म्हणे उद्या या म्हणे, तुमच्या मिस्टरांना फोन केला जाईल म्हणे.
हं, हं.
बोलवलं मग. मग मॅडम ती महिला तक्रारच्या मॅडमनी बोलले की काय प्रकार आहे हा?
अच्छा.
तर नाही मी माझ्या ऑफिसची मुलगी ही काही पण आरोप लावते.
हां, हां.
मी मग त्या मॅडम म्हणे असं होऊच शकत नाही, जेव्हा तुमच्या मिसेसला 2-3 वर्षापासून डाऊट आहे, तर तुम्हाला हॉटेल आहे, मित्रांचं घर, नातेवाईकाचं, त्या मुलीच्याच घरी तुम्ही का राहिले?
हं. हां. बरोबर.
म्हणजे काहीच नाही बोलले, खाली मान टाकलं.
हां.
आता काय करायचं, ते लोक तर म्हणतात की तुम्ही तुमचं बघा.
हां.
मग मला म्हणे काय, मग म्हटलं नागपूरला फ्लॅट आहे आणि स्वामी कृपेने 5-6 वर्ष आधी फ्लॅट तो माझ्या नावावर घेण्यात आला होता नागपूरला.
बरं झालं तेवढं तरी.
हो, स्वामी, मी तेच सांग, स्वामींची लीला म्हणजे काय, आपल्याला तर भविष्य नाही माहीत राहत ना, त्यांना माहीत राहते.
बरोबर आहे. खरं आहे.
स्वामींनी तेच केलं की फ्लॅट माझ्या नावावर घेऊन होता आणि 4 एकर शेती, 2-2 एकर शेती माझ्या मिस्टरने आपल्या नावावर घेतली आणि 2 एकर शेती माझ्या नावावर होती, त्यांच्या नावावरची विकली, मी माझ्या नावाची विकून नाही दिली.
हां. अच्छा.
ती 2 एकर शेती होती, ते खेड्यागावात घेतली होती.
हां.
तर मी म्हटलं बापरे स्वामींनी मग काय म्हणे, माझं मी घेतलेला फ्लॅट आहे नावावर करून दे.
हं, हं, हं.
म्हटलं नाही, आता नाही करणार नावावर, आता एवढं माहिती कसं करणार.
बरं. बरोबर आहे.
मी म्हटलं माझ्या मुलाला घेऊन राहते मी फ्लॅटवर. तर नाही म्हणे, मी मुलाला नाही देत म्हणे, माझ्या बहिणीकडे आहे मुलगा.
बरोबर आहे.
म्हटलं मग जे मी चंद्रपूरला ह्या घरात राहते, मी ह्याच घरात राहीन, मला 10,000 रुपये महिन्याचे पाहिजे मॅडम.
हं.
म्हटलं मला तर मॅडम म्हणे बरोबर आहे म्हणे.
बरोबर.
मी म्हणे तुम्ही नाही म्हणे किराया ते 10,000 रुपये येत असेल किराया, पण तुमच्या म्हटलं कमाईचे मला 10,000 रुपये पाहिजे म्हटलं.
बरोबर. बरोबर आहे. हो.
त्या मॅडम म्हणे यांचं काही चुकत नाही म्हणे, तुम्हाला दिलेच आहे म्हणे 10,000 रुपये म्हणे.
हं. हं.
महिला तक्रारमधून मग मी सगळं करून घेतलं 10,000 रुपये.
हं.
मग मॅडम मी घरी आली, ते व्यक्ती पण आले, 2 दिवस राहिले शांत, आणि तिसऱ्या दिवशी काय त्या मुलीचं प्रेशर होतं तर कपडे भरून निघून गेले तिच्यासोबत कायमचं राहायला.
अच्छा. अय्या! बापरे! मग तिच्याबरोबर काय कोर्ट मॅरेज केलेलं का त्यांनी?
हो, काहीच नाही कळलं मॅडम आम्हाला, कसं कळणार आहे, काहीच केलं नाही म्हणतात, ते सगळ्यांना सांगतात, पण कोणत्या हक्काने राहिले तिच्यासोबत कळलंच नाही.
हं, हं. आणि मग नंतर?
मग माझे आई वडील म्हणाले की कशाला तू एकटी राहते, येऊन जा आपण. मी म्हटलं नाही, मी यांच्या जिद्दीवर मी एकटी राहून दाखवेन.
हं.
आणि माझे एवढं की स्वामी कृपेने मी शिलाई काम शिकली, माझ्या हातात कला होती शिवण.
बरोबर आहे. अरे वाह! तुम्ही शिकल्या त्यानंतर शिकल्या?
नाही नाही, मी आधीच शिकून होती, पण मी तेवढं कसं गरज नव्हती म्हणून मी करायची नाही ना. माझं ग्रॅज्युएशन होतं माझं, मग जॉबचं होतं, पण मुलाला कोण बघणार, लक्ष कोण देणार, म्हणून मी जॉब नव्हती करत.
हां. बापरे! बरोबर. हं, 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 हं.
पण मग मी त्या मुलाच्या शाळेच्या त्या वेळेतच मी तो माझं आवड होती मला फॅशन डिझाईनची, तर ते माझं होऊन होतं.
हां, हां. अरे वाह!
छोटा मोठा हा मी इन्शुरन्स, आरड्यांचा बिझनेस केला, मार्केटिंग, मला सगळं म्हणजे मार्केटचं नॉलेज माहिती होतं.
हं. अरे वाह! बघा म्हणजे प्रत्येक मुलीने हे तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे ताई.
माझं सगळं. हो, तर माझं ते कसं मी मार्केटमध्ये कोणाला कसं हँडल करायचं ते सगळं मला माहिती होतं.
हां.
आणि मला साहित्यिक वाचनाची खूप आवड होती.
अरे वाह!
पुस्तकं, हो, माझ्याकडे पुस्तकं भरपूर होते, ते वाचनाची आवड, त्याच्यामुळे मराठी भाषेवर कमांड होती.
अरे वाह! हां.
हो, आणि मग मी इंग्लिश पण म्हणजे ग्रामर वगैरे शिकायचं नाही का, ते वगैरे खूप म्हणजे खूप प्रयत्न केले मी शिकायला.
हो.
मी म्हणजे हाऊस वाईफ होती पण घरी वेळ वाया नाही घालवला.
हां, हां, हां.
हो. सगळेजण म्हणायचे मला की तू काहीतरी खटपट करत राहते, पण ते स्वामींनीच बुद्धी दिल्यासारखी होती की समोर भविष्यात असं वेळ येईन की तुला स्टँड राहावं लागेल.
हं. खरं आहे. अगदी, अगदी. खरं.
आणि माझ्यासाठी मी स्टँड राहिली. इव्हन माझ्या वडील भाऊ कोणाचाच मला सपोर्ट नाही.
बरोबर ते शेतकरी, वयस्कर काय करतील ताई ते?
हां, 6 महिने मी एकटी राहिली मॅडम. मी माझे मिस्टर त्या परस्त्रीसोबत राहिले.
अच्छा. बघा. आणि तिच्या मिस्टरांनी बरं तिला घटस्फोट दिला.
परस्त्रीसोबत राहिले. ते तिचं लव्ह मॅरेज, ती थोडीशी हेच होती ना मुलगी.
हां, तिचे लक्षणच चांगले नाही म्हणजे.
हां, आणि हां, लक्षणे चांगले नव्हते. ते काय होतं मलाही तेवढं तिचं खोलवर मी गेले नाही, बघितलं नाही. पण माझ्या मिस्टरांनी तिच्यासोबत राहिलं, काही नाही, डिवोर्स नाही माझ्यासोबत किंवा लिगली लग्न काहीच नाही राहिले.
हां, हां, हां. हं. हं. अच्छा. हं.
काय म्हटलं तर काय करू, त्यांनी हे कबूल केलं का मी हिला 10,000 रुपये देतो, मी तिच्यासोबत राहिलो, तिला घेऊन फिरलो, तरी हिने काहीच ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, मी त्या बदल्यात तिला 10,000 रुपये देईल.
हां. ओह! हां.
मग मी म्हटलं ठीक आहे, मला घर आहे राहायला इथे आणि तुम्ही 10,000 रुपये देता, काय करायचं तर करत बसा म्हटलं.
हं, हं.
आता काय करणार आहे म्हटलं, की ते ओढून ताणून काय करणार.
बघा. बरोबर. अगदी. खरं आहे.
हां, डिवोर्स मी डिवोर्स तर देत नाही म्हटलं, डिवोर्स मी माझा जीव जाईन तर डिवोर्स देणार नाही मी. आणि ती म्हटलं तिला काय मग पैशानी कशाने इज्जत, तिला डायरेक्ट म्हटलं तुला किती पैसा पाहिजे आणि काय तुला करायचं, पण बाई म्हटलं तू रखेलच राहशील शेवटी म्हटलं, तुला म्हटलं बायकोचा दर्जा मी मिळूच देणार नाही,
अगदी बरोबर आहे. हं. बरं. अगदी बरोबर आहे. हां.
जिवंत आहे तोपर्यंत मिळू देणार नाही. माझ्या मुलाला म्हटलं समोर म्हटलं माझा मुलगा आहे तो 20 वर्षाचा मुलगा आता म्हटलं समोर जाऊन त्याचंही लग्न आहे सगळं आहे, तर ते नाही होणार म्हटलं, तू त्याची रखेल राहा की काय राहा, पण तुला बायकोचा दर्जा तर मी मिळू देणार नाही.
हं. बरोबर आहे. हं. बरोबर, वाह! <chuckles>
मी हो, आणि त्या 6 महिने तिथे राहिली मी मॅडम. मग काय आले, हो आले मग.
बापरे! एकट्या राहिल्या. हं.
आणि विष्णू सहस्त्रनाम, स्वामीची सेवा सगळं सुरू होतं. आणि हो हो जानेवारीत आले.
मग आल्या नंतर 6 महिन्यांनी?
आणि ते दत्त जयंती सप्ताह होता ना, हो.
स्वतः स्वतःहून? हां.
दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होता मॅडम.
अच्छा.
माझं स्वामी चरित्राचं पारायण सुरू होतं आणि बाजूलाच आमच्या म्हणजे कॉलनी ग्राउंड आहे, दत्त महाराजांच्या पादुका, सप्ताहात पूर्ण सेवा करायची मॅडम तिथे जाऊन मी.
हां. हं.
तर ती हो हो.
अरे वाह!
आणि खूप स्वामींचं म्हणजे मला एवढी छोटी मोठी प्रचिती आहे की ते काय सांगायचं. मग मी सगळी सेवा केली, ते आले, मी येतो म्हणे, आले ठीक आहे या राहा.
हं. हं.
पण माझी मनस्थिती नाही राहिली ना तशी मग.
बरोबर आहे. नवरा म्हणून बघायची. हं.
हां, मनस्थिती नाही राहिली. मग जानेवारी फरवरीमध्ये पर्यंत 2 महिने चांगले व्यवस्थित राहिले, पण मार्चमध्ये त्यांचं काहीतरी ते बोलणं नाही व्यवस्थित.
हं. हां.
मग मुलगा आला माझा नागपूरहून होळीला. मग माझी तब्येत खूप खराब झाली आणि माझे नागपूरचा फ्लॅट खाली होणार होता, किरायदार म्हणते आम्ही घर बांधलं खाली.
हं. हां.
म्हटलं मुलाला आता माझी मनस्थिती नाही आहे, माझ्या हातात शिलाई काम आहे, मला माहिती आहे म्हटलं नागपूरला चांगला स्कोप आहे बेटा, चल म्हटलं आपण नागपूरलाच राहू म्हटलं, आता आता यांना एकटं राहू द्या घरात.
हं. हं, हं. हां, हां. आणि मग हे घर भाड्याचं होतं की स्वतःचं?
नाही, स्वतःचंच होतं ते पण घर आहे मॅडम, तसंच आहे स्वतःचं घर.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
स्वामी कृपेने. आणि मॅडम इतकं स्वामींचे नामस्मरण घेतलं, मला एवढ्या कमी याच्यात गाडी मिळाली आणि मोठा माझ्या स्वामीचा फोटो माझ्या मागे ठेवला, मी समोर बसली स्वामींच्या फोटोसमोर आणि माझं सामान सुखरूप आलं.
हं. हं. हां. मग ते आता तिकडे एकटे राहतात?
हो, एकटे राहतात, किती पण आहे कॉन्टॅक्टमध्ये.
आहे का ती?
हो. पण मी इथे हा हो मॅडम, मग काय करणार, मुलाला घेऊन आता मी इथे आली आणि इथे आल्यावर माझी कसं इतकं छान आहे माझा फ्लॅट नागपूरचा, मी छान राहते आणि कृपेने माहिती आहे मी 2 महिने बुटीकमध्ये काम केलं, पण आता मला घरीच कस्टमर लागलेले आहे.
पण किती मस्त माणूस ना? हां. अरे वाह! ओह! बघा.
हो, मी आपल्या घरीच म्हणजे काम करतात आणि मी ते 10,000 रुपये देतात. मी माझं शिलाई कामातून पण माझे 6-7 हजार रुपये सध्या सुरू आहे. आणि हो, 8-9 महिने झाले, पण मी चांगली स्टँड झाली आणि सगळं स्वामींमुळे होत आहे.
अरे वाह! मग?
मला असं म्हणजे मी सांगू शकत नाही शब्दात, पण मला असं माहिती आहे की हिंमत वाटते की स्वामींची, कोणी नाही आहे मला, मी आहे पाठीशी माझ्या.
खरंच, खरंच. आणि मग मुलगा आता झाली का त्याची 12वी?
हा, त्याची 12वी तिथेच झाली होती. तो CAचं करत आहे मॅडम, CA फाउंडेशनची म्हणजे प्रिपरेशन करत आहे.
मग आता मुलाला फोन वगैरे करतात?
हो, मुलाला खूप लक्ष देतात. मुलाला फोन करणे, मुलाला भेटायला येतात तिथे, त्यांच्या बहिणीकडे येतात, भेटतात.
हं.
तिथे यायसाठी प्रयत्न करते, पण मीच मनाई केली त्यांना.
बरोबर आहे ना.
पण तुम्हाला
एकदा मनातनं उतरलं की उतरलं.
सगळं जाणीव होईल तुम्हाला की तिला सोडेल पूर्णपणे, नाही बा माझं चुकलं,
हं, बरोबर.
माझं चुकलं, आता मला नाही आयुष्यात, मला आता तुम्ही पाहिजे.
हां.
त्या दिवशी मी त्यांना ऍक्सेप्ट करेन, का मुलासाठीच ऍक्सेप्ट करावं लागणार आता मला.
बरोबर आहे, बरोबर आहे. दुसरं काय?
हो बाकी काहीच नाही मॅडम. आता काय करणार? पण ते म्हणते तीही पाहिजे आणि तूही पाहिजे, असं होणार आहे का मॅडम?
पण बघ नाही, नाही. बरोबर, अगदी बरोबर आहे.
मग
एवढ्या काही स्त्रिया काय फुकट आल्यात का? काही किंमतच नाही का स्त्रीला?
काही तेच ना. आणि
नाही, मला म्हणजे खूप आवडलं ताई तुमचं हे. असं भक्कमपणे प्रत्येक स्त्रीने उभं राहायला पाहिजे. उगाच रडत बसून काही होत नाही. पण म्हणजे आता तुम्ही त्यांना इतका चांगला धडा शिकवला ना, एका वेळेनंतर त्यांना कळेल की ती किती स्वार्थासाठी आहे आणि आपली खरी बायको कशी.
नाही काहीच नाही मॅडम. तेच.
हं.
आणि माझ्या मुलगाच म्हणजे स्वामी स्वामी करत राहा. मला ना स्वामींचं नामस्मरण स्वामीचं केलं ना चांगलं वाटतं मला, इतर बाकी काहीच नाही.
हं. बरोबर. मग तुम्हाला करतात का फोन वगैरे?
तेच. नाही नाही नाही, मला फोन नाही, काहीच नाही.
हं.
आणि मला काही वाटत नाही.
हं.
ह्या जगात फक्त एक ब्रह्मांड नाही स्वामी समर्थ महाराज, बस.
खरं आहे, खरं.
मला कोणाचीच आशा नाही राहिली मॅडम, माहीत नाही आता.
हं.
आणि मला असं वाटते की तो प्रारब्ध भोग आहे आपला. तो ह्या जगात.
हां, नाही फार लवकर तुम्हाला स्वामी तुम्हाला खूप चांगले दिवस लवकर आणतील. मी शेअर करते हां ताई.
हो हो, ठीक आहे, धन्यवाद आई.
ठीक.
खूप छान तुमची सेवा तर खूपच चांगली आहे मॅडम.
हं. हं. हां, हॅलो.
ठीक.